तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक जादूची गोष्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर लहान मुलांसाठी आपल्या गोष्टी नेहमी मस्त आणि मजेदार असतात. तर मित्रांनो, तुम्ही पहिलं आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खाली असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे. गोष्टीचं नाव आहे जादूची बाग. एकेकाळी एक विचित्र छोटे छोट्या गावात रामू आणि शामू नावाचे दोन चांगले मित्र राहत होते. ते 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 त्यांच्या जिज्ञासू मन आणि साहसी प्रेमासाठी ओळखले जात होते. एका सकाळी ते त्यांच्या शेजारी खेळत असताना त्यांना एक प्राचीन जागेवर झाकलेल्या गेट गेटाच्या मागे लपलेली एक रहस्यमय अतिवृद्ध बाग सापडली. रामू आणि शामू संकोचपणे आत प्रवेश केला. त्यांच्या त्यांच्या आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही बाग त्यांनी पूर्वी पाहिलेल्या कोणत्याही सामान्य बागेसारखी नव्हती. रंगीबेरंगी फुले आनंदाने गात आहेत आणि गवत त्यांच्या पायाखाली फुललेल्या सतरंजीसारखे वाटत होते. त्यांनी खोलवर शोध घेतला घेतला असता एक शहाणा जुना ससा दिसला. ससा म्हणतो, स्वागत आहे तुमचे. आम्ही जादूच्या बागेत प्रवेश केला आहे. सशाने म्हणतो, जादूच्या बागेत प्रत्येक कोपऱ्यात एक नवीन आश्चर्य आहे. बोलणारी फुलपाखरे, हसणारी परी आणि जगाची रहस्य कुजबुजणारे झाड देखील आहे. रामू आणि शामू त्यांच्या स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. दोघे मित्र बागेच्या मध्यभागी पोचले, जिथे एक चमत्कार चमत्कार तलाव इंद्रधनुष्याचे रंग प्रतिबिंब प्रतिबिंबित करतो. एक छोटी बोट त्याची वाट पाहत होती आणि सशाने त्यांना एका नकाशा दिला. सशाने त्यांना एक नकाशा दिला. सर्वात मोठा खजिना उघड करण्यासाठी दयाळूपणा आणि शौर्याचा मार्ग अनुसरण करा, असा तो ससा म्हणाला. उत्तेजित आणि थोडं घाबरलेला रामू आणि शामू तलावाच्या पलीकडे लहान बोटीने प्रवा प्रवास केला. त्यांना गुदगुल्या वेली आणि अदृश्य पाण्याकडून खोडकर हसण्या हसण्यासारखा आव्हानाचा सामना करावा लागला, परंतु त्यांच्या हास्य आणि मैत्रीने त्यांना प्रत्येक अडथळ्यावर मात करण्यात मदत केली. नकाशाचे अनुसरण करत असताना त्यांना पंजात काटा असलेल्या एका दुःखी अजगराशी सामना झाला. रामू दयाळूपणे हळुवारपणे काटा काढला. कृतज्ञ म्हणून ड्रॅगनने एक जादूचे आग नृत्य सामायिक केले आणि ज्याने आकाश चमकदार रंगांनी रंगवले. शेवटी त्यांच्या प्रवासाच्या शेवटी रामू आणि शामू सोनेरी प्रकाशाकडे चमकणारी छाती सापडली. चावीने छातीचे कुलूप उघडले. सोने किंवा चांदी सोने किंवा दागिने नसून हृदयाच्या आकाशाच्या दगडांचा संग्रह आहे. हे मित्रांनी हे मित्रांच्या दयाळूपणाचे आणि शौर्याचे दगड होते. ते नेहमी तुमच्यासोबत ठेवा आणि तुमच्या हृदयात मंत्रमुग्ध मंत्रमुग्ध गार्डनची जादू कायम राहील. ससा हसतमुखाने पुन्हा दिसला. कृत कृतज्ञतेने रामू आणि शामू त्यांच्या गावात परतले आणि त्यांच्या आयुष्यात जादूची बागेची जादू आणि त्यांच्या आयुष्यात मग काय झालं मित्रांनो, जादूच्या बागेची जादू आणली. आणि म्हणून प्रत्येक वेळी जेव्हा त्यांना आव्हानाचा सामना करावा लागतो तेव्हा त्यांना त्यांच्या जादूच्या साहसातील धडे आठवले. दयाळूपणे महत्त्व, शौर्य आणि मैत्रीचे शाश्वत शक्ती आहे असे त्यांना समजले. तर मित्रांनो, अशी आहे जादूची गोष्ट. अशाच नवनवीन गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.